या गोष्टी लोकांसमोर दोन्ही कॅरेक्टर आहेत. राहुल गांधी काय बोलतायत, मोदी काय बोलतायत, आणि हे सिद्ध करायची गरज नाही. हे मोदीजींनी स्वतः सिद्ध केले की मोदीच खरा पप्पू आहे. दिल्लीतल्या गृह मंत्रालयाच्या कार्यालयाला आग लागली. आग लागली नाही, ती ती आग लावली गेली आणि त्यामध्ये कोणालाही जखमी किंवा कोणी मृत झालेलं नाही. याचाच अर्थ असा आहे की ती आग पद्धतशीरपणे लावली गेली. अमित शहा आणि मोदींच्या लक्षात येत आहे आपली सत्ता आता गेली. राहुलजींची स्ट्रेंथ शक्ती जी आहे ती सर्वात आधी कोणी ओळखली असेल तर भारतीय जनता पार्टीने. त्यांच्या लक्षात आलं की हाच येणार समोर, मग काय करा, ह्यालाच टार्गेट करा. त्यांनी त्या ॲक्टरला घेऊन त्याची तशी इमेज बनवली, त्याच्याकडे म्हणजे करोडो नाही अरबो रुपये खर्च केले त्यासाठी ती इमेज बिल्ड करायला.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका जवळ आल्या आहेत, देशभरात त्याच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. दोन महाराष्ट्रातील दोन मोठ्या राजकीय पक्षांत फुटाफूट झालेली आहे. समीकरणं, सत्तेची समीकरणं, मतदारांची समीकरणं, वोटर्सची समीकरणं, हे कॅल्क्युलेशन्स असतात, हे सगळी चेंज झालेली आहेत. लोकांच्या मनात संभ्रम आहे, नेमकं ही निवडणूक कोणाच्या बाजूने लागणार आहे? इथे मोदींचं पारडं जड होणार आहे का काँग्रेस आणि महायुतीचं सरकार या दिशेने त्यांची वाटचाल होणार आहे? पंतप्रधान, आगामी पंतप्रधान आपले कोण असणार आहेत अशी उत्सुकता नक्कीच सगळ्यांना लागली आहे. भाजप या आत्मविश्वासाने चाललंय की आमचेच मोदी हेच पंतप्रधान पुन्हा होणार. आपण आता अशाच राजकीय पक्षांच्या वेगवेगळ्या पदा पदाधिकाऱ्यांच्या, पुढाऱ्यांच्या मुलाखती आपण आता सत्र चालू ठेवलेलं आहे. आपण आता काँग्रेसचे मुंबईचे प्रवक्ते श्री दत्तू गव गवाणकर यांच्या कार्यालयात आलेलो आहोत. दादा, स्वागत आहे आपलं.
धन्यवाद.
काय म्हणता, ही निवडणूक आता लक्षणीय ठरते. ह्या निवडणुकीमध्ये गोंधळ असा आहे की नेमकं मतदारांचे पूर्वी आपले एक ट्रेडिशनल मतदार होते, म्हणजे कसं की परंपरागत किंवा वर्षानुवर्षे ही ही वोट बँक आम्हाला मिळणार किंवा ही मतं आमचीच आहेत, आमच्या विशिष्ट समूह समूहाची आहेत, गटाची आहेत, आमच्या विशिष्ट लोकांची आहेत. आता ही सगळी समीकरणं बदलली आहेत, पक्ष फुटले आहेत, पदाधिकारी कार्यकर्ते चेंज झालेले आहेत. आता तुमचा काय अंदाज आहे, ही कसं काय ठरणार आहे? आता विशेष करून आपण ज्या प्रभागात राहता दक्षिण मुंबईत, तर इकडे काय ठरेल आता, कसं वाटतंय?
पक्ष फुटलेत, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, नेते गेलेत, पण कार्यकर्ते आणि हे मतदार हे अजूनही त्या पक्षा म्हणजे आदरणीय उद्धवजी असतील किंवा आदरणीय शरद पवार असतील तर त्या त्या पक्षाचे कार्यकर्ते आणि त्यांचे जे मतदार आहेत ते अजूनही तिथेच आहेत. आणि लोकांमध्ये प्रचंड अंडरकरंट आहे.
दक्षिण मुंबईचं जर तुम्ही म्हणाल तर ही जागा अरविंद सावंत तिसऱ्यांदा पुन्हा एकदा जिंकतील असा मला ठाम विश्वास आहे. कारण काँग्रेस पक्षाची ताकद आता या दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंतांबरोबर असणार आहे. तुम्ही पत्रकार म्हणून फिरत असाल तर तुम्हाला लक्षात येत असेल की या दक्षिण मुंबईमध्ये शिंदे गट असेल किंवा अजितदादांचा गट असेल, यांचे इथे नगण्य असे मतदार आणि नगण्य असे पदाधिकारी आहेत. त्यामुळे ही जागा निश्चितपणे अरविंद सावंत जिंकतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. दुसरं, तुम्ही देशभरातलं जर तुम्ही एक विचार कराल तर तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आज दिल्लीतल्या गृह मंत्रालयाच्या कार्यालयाला आग लागली. आग लागली नाही, ती ती आग लावली गेली. त्याच्यामध्ये फार महत्त्वाच्या फाईल्स, कम्प्युटर्स, त्याचे ते बाकी इतर जी सामग्री होती ती खाक झाली आणि त्यामध्ये कोणालाही जखमी किंवा कोणी मृत झालेलं नाही. याचाच अर्थ असा आहे की ती आग पद्धतशीरपणे लावली गेली. अमित शहा आणि मोदींच्या लक्षात येत आहे आपली सत्ता आता गेली, उद्या विरोधक जेव्हा सत्तेवर येतील त्यावेळेला त्यांच्या हातामध्ये आपले काही पुरावे सापडू नये आणि आपण जेलमध्ये जाऊ नये याचकरता केलेला हा आगीचा अट्टाहास आहे. हा माझा स्पष्ट आरोप आहे. त्यामुळे आता तुम्ही चॅनेल चालवता तर त्या चॅनेलला तुम्ही बघा, आता वेगवेगळ्या चॅनल तुम्ही बघत असाल, पूर्वी काँग्रेसच्या बातम्याच दाखवल्या जात नव्हत्या. म्हणजे एकतर्फी असं जे म्हणजे जे चॅनेल्स आहेत ते चॅनेल्स ह्या मोदीच्या मित्रांनी विकत घेतले होते. अदानी असो, अंबानी असो, मॅक्झिमम चॅनेल्स याचे आहेत. आणि जर त्यांच्या विरोधात कोणी बोललं तर जसं रवीश कुमार असेल, असे अभिसार शर्मा असेल, असे अनेक अँकर ह्या लोकांनी काढून टाकले आणि एकतर्फे न्यूज, एकतर्फे बातम्या लोक चालवतात. तर ते जे प्रकार आहे तो थोडासा कुठेतरी आता कमी झाला आहे आणि काँग्रेसच्या बातम्या थोड्या का होईना ह्या दिसायला लागल्यात. चॅनेल घाबरले आता, उद्या जर सत्ता बदलली तर आमचं काय होणार, याकरता झालेला बदल आहे. तुम्ही ह्या बदल लक्षात घ्या. लोकांमध्ये अंडरकरंट आहे, लोक बोलत नाहीत, लोक निवडणुकीची वाट बघतायत आणि ज्या दिवशी वाट ती निवडणूक असेल त्यावेळेला मोदींच्या आणि भाजपाच्या विरोधातलं बटन दाबायला लोक उत्सुक आहेत. दुसरं तुम्ही विचारलं की कोण पंतप्रधान होणार, तर निश्चितपणे विरोधातले जे पक्ष आहेत त्यांच्या जेवढ्या जागा येतील त्यामध्ये ते सगळे एकत्रित बसून त्यांचा पंतप्रधान कोण असेल हे ठरवतील. आता पूर्वी सुनील गावस्कर क्रिकेट खेळायचे, तेव्हा आम्हाला असं वाटायचं की उद्या आज सुनील गावस्कर गेला तर अरे दुसरा कोण आहे, क्रिकेटरच नाही आमच्याकडे. सुनील गावस्कर गेले, सचिन तेंडुलकर आले, विराट कोहली आले, आता अनेक क्रिकेटर आलेत. ते नेतृत्व कोण हातात घेतो ते ते त्या त्या वेळेचं असतं. इंदिरा गांधी होते, त्यांना अनेक नेते झालेत. नरसिंहरावांनी पाच वर्ष सरकार चालवलं. म्हणजे हा प्रश्नच चुकीचा आहे की पंतप्रधान कोण होणार. मोदीला स्पर्धा नाही, अहो अनेक स्पर्धक आहेत. तुम्ही जर तुम्ही हुकुमशाह बनून राहिलात तर तसं नाही चालणार. तुम्ही संविधान जाळायला निघालात, संविधान बदलायला निघालात. आम्हाला मनुस्मृतीचं राज्य नको आहे, इथे संविधानाचं राज्य आहे. दिल्लीच्या संसद भवनासमोर या लोकांनी संविधान जाळलं. काय केलं हो मोदी सरकारने मला सांगा? त्यांना अटक तरी झाली का? म्हणजे दुसरं उदाहरण, आज सलमान खानवर इथे फायरिंग होते आहे. तुम्ही एका दिवसात ते आरोपी कच्छमधून पकडून आणलेत. अभिषेक घोसाळकरची मर्डर झाली हो. तो यंग तरुण पोरगा, तरुण नेतृत्व ह्या महाराष्ट्राचं, त्याला तुम्ही गोळ्या घालून ठार केलं. कुठे आहेत त्याचे मारेकरी? का नाही शोधले जात? काय करताय तुमचं सी बी आय, तुमचं पोलीस यंत्रणा काय करते? सलमान खानचे मारे फायरिंग हवेत झाली ते तुम्ही धरून आणलेत. इंटरनॅशनल गँग आहे ती बिश्नोई, त्याचे मारेकरी तुम्ही कच्छमधनं जाऊन आणलेत आणि इथले मारेकरी तुम्हाला सापडत नाहीत. हे शक्य आहे का? गृह मंत्रालयाचं फेल्युअर आहे. फडणवीस फक्त दुसऱ्यांचे पक्ष फोडणे, दुसऱ्यांचे जे दुसरे पक्षांना नेस्तनाबूत कसं करणं, दुसरी नेतृत्व जी आहेत ती कशी त्यांना धाराशाही करणं, स्वतःच्या पक्षातल्या लोकांना कसं संपवणं, ह्या कामामध्ये त्यांचं लक्ष आहे. त्यामुळे इथलं गृह मंत्रालय हे फेल आहे, पोलीस यंत्रणा फेल आहे, हा माझा स्पष्ट आरोप आहे.
दादा, एक महत्त्वाचा प्रश्न. भाजप नेहमी आवर्जून सांगतं की आमच्या सत्तेत आमच्या राज्यात राज्यात करप्शन नाही झालं, म्हणजे आमच्या कालावधीमध्ये करप्शन रेशो आमचा फार झिरो आहे आणि समोर काँग्रेसने प्रचंड भ्रष्टाचार केला. आता हाच मुद्दा त्यांचे प्र त्यांचा प्रत्येक कार्यकर्ता नाचवतो की असं म्हणतो की आमच्याकडे करप्शन नाही, आम्ही पैसे खाल्ले नाही, आमच्याकडे भ्रष्टाचार नाही झाला. हे लोक भ्रष्टाचारामुळे लोकांनी कंटाळून यांना सत पाय उतार केलेला आहे पदावरून, सत्तेवरून. काय सांगाल?
मला हसायला येतं हा प्रश्न तुमचा. अहो, अजितदादा पवार एक दिवस आधी पंतप्रधान त्यांच्यावरती सिंचन घोटाळ्याचे आरोप करतात भर सभेमध्ये माईकवर, दुसऱ्या दिवशी त्यांना पक्षात घेतलं जातं. हेमंत बिस्वा शर्मा, अनेक नावं आहेत, तो अधिकारी पश्चिम बंगालचा, अशी अनेक नावं तुम्हाला सांगता येतील की भ्रष्ट नेते तुम्ही घेताय. अहो तुमचे कार्यकर्ते काय करतायत? सतरंजी हारतात आहेत फक्त, त्यांना कधी संधी मिळणार? म्हणजे तुम्ही जर म्हणता काँग्रेसने भ्रष्टाचार केला आहे, माझा उलटा प्रश्न आहे, तुम्ही दहा वर्ष सत्तेमध्ये आहात, अनिर्बंध सत्ता ज्याला म्हणतात, तीनशे तीन खासदार तुमचे आहेत, अशा वेळेला जर काँग्रेसने खरोखर भ्रष्टाचार केला असेल तर तुम्ही तो भ्रष्टाचार काढून खोदून तिथे त्यांना सजा केली का? ईडीच्या केसेस होतात, लोक बाहेर येतात, नंतर ईडी सांगते आमच्याकडे काय नाही मिळालं. खरोखर भ्रष्टाचार असेल तर तुम्ही त्यांना अटक करा, खरोखर अटक करा, त्यांना काय फाशी द्यायची ती द्या, परंतु नुसतं बदनाम करा. अहो टू जी घोटाळ्याचं काय झालं मला सांगा. बोफोर्स, राजीव गांधींवरती आरोप केले, चौकशी लागली, काँग्रेसला केवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये मनस्ताप सहन करावा लागला. काय झालं पुढे? त्याचं उत्तर आहे का मोदींकडे? आता जेव्हा सत्ता बदली होते, ती बदली झाल्यानंतर ही दोन माणसं कुठे असतील? यांनी एवढा प्रचंड भ्रष्टाचार या देह तुम्ही गृहमंत्रालय फायली जाऊन संपणार नाही, एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. इलेक्टोरल बॉन्ड काय आहे? म्हणजे मी धन्यवाद देईन त्या सुप्रीम कोर्टाच्या सी जे आयला की इलेक्शनच्या तोंडावर लोकांसमोर यांना त्यांनी निर्वस्त्र केलं आहे. इलेक्टोरल बॉन्डचा जो घोटाळा निघाला आहे आज प्रत्येक लोकांच्या तोंडामध्ये आहे. इलेक्टोरल बॉन्ड काय आहे लोकांना समजलं आहे. तुम्ही कशा तऱ्हेने आता एखाद्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट मिळायचा आहे, तो आधी इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करून भाजपाला देतोय, किंवा एखाद्याला तुम्ही सी बी I enquiry लावलीत, ईडी लावलीत, त्याचे इलेक्टोरल, अहो लोकांना समजत नाही काय. दहा वर्ष सत्तेमध्ये यांनी ज्या चुका केल्या त्या जनतेसमोर आहेत. आणि जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, लोक वाट बघतायत, निवडणुकीच्या तारखेची वाट बघतायत, लोक उत्सुक आहेत यांच्या विरोधात मतदान करा. आणि तुम्ही बघाल प्रचंड प्रमाणात मतदान होणार आहे आणि त्यांच्या विरोधात होणार आहे.
मनसेने पाठिंबा दिला आहे, दादा काय सांगाल? आता तर इथे तर मराठी वोटर्स पण भाजपला मिळाल्यासारखे दिसत आहेत, म्हणजे बऱ्यापैकी.
असं आहे की मनसे जे आहे म्हणजे आदरणीय राज ठाकरे साहेब यांनी पाठिंबा दिला, त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ना ते पक्ष सोडून निघेल.
त्यांच्या विरोधात पक्षाचे राजीनामे दिले गेलेत. यांचा जो निर्णय आहे तो लोकांना पटलेला नाही. आणि आम्ही तर म्हणतो की त्यांनी तो पाठिंबा दिलेला आहे बिनशर्त, त्याऐवजी त्यांना त्यांनी युती के युतीमध्ये सामील व्हायला पाहिजे होतं, झालेच आहेत. तुम्हाला मी सांगतो, ही एक चांगली गोष्ट आमच्यासाठी घडली. ज्या तऱ्हेने त्या कल्याणच्या स्टेशनवर बिहारच्या त्या विद्यार्थ्यांना मारलं गेलं होतं आणि जसं ते फेरीवाल्यांना मारलं, त्याचा फार मोठा प्रचंड परिणाम. आणि जे भारतीय जनता पार्टीकडे उत्तर भारतीय आणि बिहारी जे होते मतदार, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन येणार आहे. ठाण्याचे तिथले जे उत्तर भारतीय समाजाचे लोक होते, आज ते भाजप सोडून दुसऱ्या पक्षामध्ये आलेत, उद्धवजींच्या पक्षात आलेत, काँग्रेसमध्ये आलेत. हे परिवर्तन सुरू झालं आणि इथेच नाही थांबणार, हे परिवर्तन उत्तर प्रदेश आणि बिहारपर्यंत पोचणार. त्याकरता राजसाहेबांनी त्यांना पाठिंबा देणं आणि भाजपाने त्यांचा पाठिंबा घेणं ही काँग्रेस आणि विरोधी पक्षांसाठी खूपच चांगली गोष्ट झाली असं मी सांगेन.
दादा, एक शेवटचा प्रश्न. राहुल गांधींना पप्पू म्हणून चिडवलं जातं किंवा त्यांची खिल्ली उडवली जाते माध्यमांतून किंवा सोशल मीडियावरती, आणि आता याचं प्रमाण आगामी काळात कदाचित जास्त प्रमाणात दिसू शकेल. काय वाटतं तुम्हाला? काँग्रेसचे नेते आहेत राहुल गांधी.
राहुल गांधींना पप्पू बोलायचे जे ट्रेंड होता, तुम्ही बघाल ह्या काळामध्ये तो कमी झाला. जसं पूर्वी बोलत होते, जसं त्यांनी चार हजार किलोमीटर ते पायी चाललेत, पुन्हा एक यात्रा त्यांनी काढली, म्हणजे ती स्ट्रेंथ आहे त्यांनी जी दाखवली. आणि प्रत्येक प्रश्न, जसं करोनाच्या आधी त्यांनी सगळे डिझास्टर होणार आहे, झालंच. त्यांचं न ऐकता मोदीजींनी ट्रम्पचा इव्हेंट घेतला आणि त्याचा परिणाम सगळ्या आपल्या देशाला भोगावा लागला. राहुल गांधींनी जे जे प्रश्न मांडलेत ते प्रश्न योग्य होते हे नंतरच्या काळामध्ये सिद्ध झाले. आणि आता राहुल गांधींना ते काय आहेत हे सिद्ध करण्याची गरज नाही. कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीचा एम फिल केलेला ती व्यक्ती आहे. मोदींची काय डिग्री आहे हो? जी काय डिग्री आहे ती फर्जी फर्जी डिग्री घेऊन अहो दाखवा ना. कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये शिकून आलेला पोरगा आहे तो, आणि त्याने जे जे प्रश्न मांडले ते तंतोतंत खरे. आणि तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो आज आवर्जून, भारतीय जनता पार्टी राहुलजींची स्ट्रेंथ शक्ती जी आहे ती सर्वात आधी कोणी ओळखली असेल तर भारतीय जनता पार्टीने. त्यांच्या लक्षात आलं की हाच येणार समोर, मग काय करा, ह्यालाच टार्गेट करा. त्यांनी त्या ॲक्टरला घेऊन त्याची तशी इमेज बनवली, त्याच्याकडे म्हणजे करोडो नाही अरबो रुपये खर्च केले त्यासाठी ती इमेज बिल्ड करायला.
डॅमेज करायचं.
यस, पण त्याला एक कालावधीसाठी त्यांनी डॅमेजसुद्धा केलं. पण त्या काला काळानंतर आता लोकांच्या लक्षात येते की अरे बाबा, राहुल गांधी बोलतोय तर बरोबर आहे, या गोष्टी सगळ्या आहे, जे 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 सांगतोय ते ते खरं निघतंय. आता इलेक्टोरल बॉन्डचं निघालं त्यात. हे राहुल गांधींनी जे सांगितलं जेन्युअन माणूस आहे आणि त्यांनी जे जे सांगितलं त्या गोष्टी तशा तंतोतंत खऱ्या ठरल्यामुळे लोकांचा त्यांच्यावर आता गाढ विश्वास बसलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला मोदी काय करतायत, बादल में छुपा हुआ radar, A plus B plus, ते नाली गॅस से चाय बनाव, या गोष्टी लोकांसमोर दोन्ही कॅरेक्टर आहेत. राहुल गांधी काय बोलतायत, मोदी काय बोलतायत, आणि हे सिद्ध करायची गरज नाही. हे मोदीजींनी स्वतः सिद्ध केले की मोदीच खरा पप्पू आहे. मोदींनी स्वतः सिद्ध केलं आहे. अ लोक हसतात. त्या बायडननी किती उडवली किल्ली, तुम्हाला तो दारूचा ग्लास कुठल्या हातात घ्यायचा हेही माहीत नाही पंतप्रधानांना. तुम्ही नॉन अल्कोहोलिक आहात, त्याची एक सिस्टम असते, ती त्यांनी हसं करून घेतलं जगासमोर आणि हसतात तिथे. अहो त्या बायडननी खिल्ली उडवली तुमची, तेही समजत नाही, खिल्ली उडवल्या पण हसतात. म्हणजे असा एवढा मूर्ख पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात पाहिलेला नाही. आणि लोकांना नाव ठेवले फेकू, फेकतच बसतात. आणि त्यांनी स्वतः सिद्ध केलं आहे की ते फेकू आहेत आणि मूर्ख आहेत. हे त्यांना कोणाला बोलण्याची गरज नाही. स्वतःच्या त्या ह्याच्यामधून ते ॲक्टमधून ते सर्व ते तसंच वेळोवेळी त्यांनी ते प्रूव्ह केलं आहे. अनेक गोष्टी त्यांनी स्वतःबद्दलच स्वतःलाच मूर्ख बनवून घेतलं. त्यामुळे आम्हाला त्यांना बोलण्याची गरज नाही. लोक जाणतात की खरा पप्पू, खरा फेकू हा मोदीजी आहे.
हे काँग्रेस प्रव- प्रवक्ते, मुंबई काँग्रेस प्रवक्ते दत्तूदादा गवाणकर होते. भाजपवरती वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी निशाणा साधलेला आहे, टीका देखील केलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.